Kolhapurकरांचं मांसाहार प्रेम सर्वांनाच माहिती आहे. इथं गल्लोगल्ली कोल्हापुरी जेवणाच्या खानावळी आहेत. तांबडा पांढरा रस्सा ही अस्सल Kolhapurची खाद्यसंस्कृती आहे. पण त्याबरोबरीनं आता Kolhapurात मालवणी वडा कोंबडा सुद्धा तितकाच प्रसिद्ध झालाय. प्रायव्हेट हायस्कूल जवळच्या राजारामियन क्लबच्या आवारात मिळणारा हॉटेल साईसागरमधील वडा कोंबडा खाण्यासाठी नेहमीच मोठी गर्दी असते. अगदी घरगुती पद्धतीनं बनवलेला वडा कोंबडा किंवा वडा मटण थाळी इथं मिळते. हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेतलेल्या आशिष चव्हाण यांचं कुटुंबच इथं राबत असतं. गेल्या आठ वर्षात राजारामियन क्लबच्या आवारात मिळणारी ही वडा कोंबडा थाळी टेस्टी कोल्हापूरमधून वगळता येणार नाही.
Welcome to tasty Kolhapur. रोज रोज तांबडा पांढरा खाणाऱ्यांनो, जरा इकडे बी लक्ष द्या. इथं तांबडा पांढरा तर मिळणारच, पण त्याच्या जोडीला इथं मिळणारा वडा कोंबडा तुम्हाला याड लावणार. प्रायव्हेट हायस्कूल शेजारी राजारामियन क्लब आहे. या क्लबच्या कॅन्टीनवर हॉटेल साई सागरचा बोर्ड दिसेल. इथं मिळणाऱ्या वडा कोंबडा आणि वडा मटण थाळीमुळं हा स्पॉट अनेकांसाठी हॉट स्पॉट बनलाय. मुंबईत हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेऊन Kolhapurात आलेल्या आशिष चव्हाण यांनी आपल्या आई सुनीता आणि पत्नी श्यामल यांच्या सोबतीनं हे हॉटेल सुरू केले. आठ वर्षापूर्वी सुरुवातीला एका फूड व्हॅनमधून आशिष यांनी वडा कोंबडा थाळी सुरू केली. अत्यंत घरगुती चव, शुद्ध मसाले, जेवणाची जळजळ नाही, यामुळं इथली वडा कोंबडा थाळी अल्पावधीत चांगलीच फेमस झाली. सहा महिन्यातच त्यांचा स्वतःचा ग्राहक वर्ग तयार झाला आणि राजारामियन क्लबच्या कॅन्टीनमध्ये आशिष चव्हाण यांनी रीतसर हॉटेल सुरू केलं. प्रत्येक थाळीमध्ये चार वडे, बॉयलर चिकन, तांबडा पांढरा रस्सा, अंडा मसाला आणि दम बिर्याणी राईस असतो. तुम्हाला जर मटण वडे थाळी हवी असेल तर ती सुद्धा रोज संध्याकाळी साडेसात नंतर रात्री अकरापर्यंत इथं मिळू शकते. पण खवय्यांची रोजच गर्दी असते, त्यामुळं वेळेत गेलात तरच जेवण मिळणार. तांदूळ, गहू, ज्वारी, उडीद आणि हरभरा डाळ यांच्या पिठापासून बनवलेले गरगरीत चार खमंग वडे, त्याच्यासोबत येणारं मसाला चिकन किंवा मटण आणि सोबत चरचरीत तांबडा पांढरा रस्सा, अजून काय हवं राव. त्यामुळे टेस्टी Kolhapurच्या वृत्तमालिकेत सूरज चव्हाण यांच्या वडा कोंबडा थाळीचा उल्लेख होणं अनिवार्य आहे.